हाय, Gauri's Kitchen सगळ्यांचं स्वागत. आज मी Crispy bread aloo tikki बनवते. त्यासाठी ब्रेड मी मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे आणि त्यामध्ये 2 बटाटे उकडलेले मी किसून टाकते. 4 ते 5 Bread slice होत्या माझ्याकडे. आता यात मी मिरची पावडर, धणा पावडर, जिरा पावडर, चाट मसाला आणि थोडी हळद टाकणार आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे मी इथे. मीठ फार कमी टाकायचं आहे कारण ब्रेडला ऑलरेडी मीठ असतं आणि आपण चाट मसाला पण घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. मळताना मी 3 ते 4 टेबलस्पून पाणी वापरलं आहे आणि इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. मी आधी विसरलेले टाकायला. आता हे मिश्रण मी छान मळून घेतलं आहे. पाणी अगदी कमी लागतं, 3 ते 4 टेबलस्पूनच लागलं आहे मला. आणि अशा प्रकारे 5 मिनटं रेस्ट करायचं आहे. तोपर्यंत कढई तापत ठेवायची. आणि आता ह्याचे मी असे टिक्की बनवून घेणार आहे.
त्याच्यामध्ये काय काय हे आणि थंडी बिंडी काय लागते का? उगाच कशाला ते हेडफोन हे करशील.
अशा टिक्की बनवून घेतल्यात आणि आता या आम्ही शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी कढईत तेल तापत ठेवलं आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता तुमच्या चॉईसनुसार. शॅलो फ्राय करून पण या छान क्रिस्पी होतात. अशा प्रकारे आपण आता तळायला ठेवले आहेत. 1 ते 1 मिनिटांनी ह्या पलटायच्या आहेत. हा नाश्ता अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होतो. अशा साईडने पण फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे साईडची बाजू पण छान क्रिस्पी होते. तर आपल्या ह्या झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. आता मी ही दुसरी बॅच पण फ्राय करून घेते.
तर आपण सॉसबरोबर सर्व करूया. खूप छान क्रिस्पी होता आणि पटकन होता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.